नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय परिपत्रक शासन निर्णय दिनांक 13 ऑगस्ट 2024नुसार 9/11 2000 1/11/2005 पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या व दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदानावर असलेल्या शिक्षकांचे शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात गठीत समितीचे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी आयोजित बैठकीचे इतिवृत्त खालीलप्रमाणे. सम्यक विचार समितीने सादर केलेल्या आर्थिक भाराबाबत पुन्हा तपासणी करण्याकरता समिती गठीत करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्याप्रमाणे आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली शासन निर्णय दिनांक 13 ऑगस्ट 2024नुसार 1/11/2005 पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदान असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी आयोजित बैठकीस खालीलप्रमाणे सदस्य उपस्थित होते. तर बघा, इत्यादी सदस्य उपस्थित होते. शासन निर्णय दिनांक 13 ऑगस्ट 2024नुसार 1 नोव्हेंबर 2005 रोजी टप्पा अनुदानावर असलेल्या व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विचार करण्यात आलेला आहे. त्यानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी टप्पा अनुदानावर असलेल्या व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर असलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा विचार केल्यास यामधील बरेच शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यामधून कमी होतील. तसेच सम्यक विचार समितीने दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त असलेल्या व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विचार करण्यात आलेला आहे. त्यामुळे या समितीने दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त असलेल्या व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विचार करावा असे माननीय श्री जयंत आसगावकर विधान परिषद सदस्यांनी सूचित केले व सर्व सदस्यांनी सदर मुद्द्याचा समावेश अहवालात करण्याबाबत सूचित केले. त्यानुसार एक दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या समितीने तपासणीसाठी विचार करण्याचं ठरवलं. समितीने खालील बाबी तपासणी करून आपला अहवाल सादर करण्यास सूचित करण्यात आलेले आहे. सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीचा प्रत्यक्ष दिनांक, अशा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या, त्यानुसार सेवानिवृत्त विषयक लाभ अदा करायचा असल्यास प्रत्यक्ष देणारा खर्च, संपूर्ण खर्चाचा विषयनिहाय तपशील, सेवानिवृत्तीविषयक प्रत्येक लाभनिहाय खर्चाचा विषयनिहाय तपशील. उपरोक्त बाबीनिहाय खर्चाचा तपशील ह्या बाबी सम्यक समितीने विचारात घेतल्या दिसून येत आहे. त्यामुळे सद्यस्थितीत समितीने पुन्हा गणना करण्याऐवजी सम्यक विचार समितीने अहवाल सादर केल्यानंतर सद्यस्थितीत लागू असणाऱ्या बाबी विचारात घेऊन झालेले बदल व विभागाच्या अर्थसंकल्पामध्ये होणारी वाढ विचारात घेऊन त्यानुसार वस्तुस्थिती दर्शक विचार करून त्यानुसार अहवाल तयार करण्याबाबत बैठक निश्चित करण्यात आले. शासन निर्णय दिनांक 14 जून 2023नुसार परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधी मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतनाने मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्तीवेतनाने सेवानिवृत्ती उपदान तसेच सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याबाबत आदेश निर्गमित झालेले आहेत. त्यामुळे सम्यक विचार समितीने सादर केलेल्या अहवालामधील सेवानिवृत्ती उपदानी खर्चाची बाब शासनासाठी सर्वांसाठी मान्य केली असल्यामुळे त्यातून कमी करावी लागेल.
या प्रकारामध्ये मांडत असलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न केल्यास त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये समाविष्ट केल्यानंतर त्यासाठी शासन हिश्श्यासाठी आवश्यक असणारा तरतूद सम्यक विचार समितीने गणना करून शासनास सादर केली आहे व सदर रकमेचा विचार व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या भारामधून कमी करावा लागेल. शासनाने राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन देण्याचे शासनाचे तत्व मान्य केले आहे, असे माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केले आहे, असे श्री शिवाजी खांडेकर सदस्य यांनी सूचित केले. तसेच या बाबीचा समितीने विचार करावा असे नमूद केले. या प्रकरणामध्ये असलेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी टप्प्याटप्प्याने सन 2045पर्यंत सेवानिवृत्त होणार आहे. त्यामुळे याबाबतचा भार हा टप्प्याटप्प्याने त्या त्या वर्षी येणार आहे. तसेच विभागाच्या एकूण अर्थसंकल्पामध्ये सातत्याने होत असलेली वाढ विचारात घेतल्यास सदर जुनी पेन्शन योजनेसाठी लागणारा भार 2045पर्यंत अर्थसंकल्पामध्ये होणारी वाढ या बाबी विचारात घेणे आवश्यक आहे. या बाबी विचारात घेऊन अहवालाचे प्रारूप तयार करण्याचे या बैठकीत संपन्न झाली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.